तुमची ओळख करून द्या आणि मोबाईल नंबर सांगा.
भरत मोरे, तालुका जिल्हा संभाजीनगर, पांढरी पिंपळगाव, अठ्ठ्याण्णव पन्नास सत्याऐंशी पंधरा अठ्ठ्याण्णव.
तर बघा आता स- सरांचं तर बस औषधी आणून द्यायचं काम आहे, सर्व फवारण्या करणं वगैरे त्यांचे चिरंजीव करतात, म्हणून आपण त्यांचंच मनोगत ऐकून नेमकं त्यांना आपल्या कंपनीचे प्रोडक्ट आणि मार्गदर्शन हे कसं वाटलं आणि त्यांच्या फळाची साईज वगैरे आपण सर्व काही या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर तुम्हाला ह्या कंपनीचे प्रोडक्ट ज्यावेळेस वापरले तुम्हाला याच्यामध्ये काय फायदा वाटला विशेषतः, म्हणजे बाकी प्लॉटामध्ये तुमच्या याच्यामध्ये काय वापर फरक वाटला?
बाकीचे प्लॉट पाहिले तर एवढे काही शायनिंग वगैरे साईज वगैरे काही नाही आहे.
हम्म.
मग ह्या तुम तुम्ही दिलेले जे प्रोडक्ट आहे तर त्याच्यामधून मालाला शायनिंग वगैरे साईज वगैरे असं हां हां समाधानकारक आहे.
हम्म. हम्म. समाधानकारक आहे, बरोबर आहे. आज आपण सकाळपासून बघतोय, आम्ही चार पाच प्लॉट व्हिजिट केले आणि आमच्यासोबत काही नवीन मित्र सुद्धा सुद्धा आहे.
हो.
त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की ह्या प्लॉटला बाकी प्लॉटपेक्षा काय वेगळं केलेलं आहे. तर आम्ही काही प्लॉट केमिकल यूज केलेले पण बघितले, म्हणजे ज्यांनी ऐंशी टक्के केमिकल यूज केलेलं आहे, वीस टक्के जैविक आहे, परंतु ह्या प्लॉटला सत्तर ते ऐंशी टक्के जैविक यूज केलेलं आहे. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की ह्या प्लॉटला वेगळी शायनिंग आहे, साईज पण वेगळी आहे, कारण की आपण सुरुवातीपासून अगदी सॉईल ग्रो, सॉईल अमृत तर ब्रह्मास्त्र वरदानपर्यंत हे प्रोडक्ट वापरलेले आहे. केमिकल केमिकल प्लस जैविकचं कॉम्बिनेशन व्यवस्थित केलेलं आहे, म्हणून आपण बघू शकतो झाडाची शायनिंग, क्वालिटी, साईज. झाडाला माल जर बघितलं सव्वाशे दीडशे पर्यंत सेटिंग आहे आणि पहिलंच वर्ष आहे. तुम्हाला काय वाटतं बरं, पहिलंच वर्ष आहे, किती अपेक्षित उत्पादन किती घे, एका झाडाला किती माल निघू शकतो?
सरासरी पंधरा ते वीस किलो.
हा, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे पंधरा ते वीस किलो माल निघेल, म्हणजे की एक कॅरेटचं लोड झाड आहे, म्हणजे वीस किलो म्हणलं तर तीनशे ऐंशी त्यांचे झाड आहे, तर तीनशे ऐंशी जर कॅरेट निघले तरी पण साडेसहा ते सात लाखाचं उत्पादन निघतोय एकरी. म्हणजे सर्वसामान्य शेतकरी सुद्धा पिका डाळिंब ह्या पिकाची लागवड करून शेनी चांगलं उत्पन्न घेऊ शकतं, जैविकची जोड असेल तर. खर्च लिमिटमध्ये आणि झाडाची क्वालिटी आणि दीर्घकाळापर्यंत झाडाचं आरोग्य सुद्धा टिकून राहतं. म्हणून आपण बघू की झाडाचे फळ नेमकं आपण जवळून बघू शकतो. हे बघा, आपण फळाचं जर पाहिलं तर लोड इतकं आहे की ते मोठ्या मुश्किलनं झाड उभं आहे, नाही तर मग ताराच्या याच्यावर नाही तर झाड मोडलं असतं. इतकं साईज जबरदस्त आहे. साईज जर विचार केला शंभर ते तीनशे चार साडेतीनशे काही फळं चारशे पर्यंत सुद्धा आहे, म्हणजे साईज सुद्धा चांगली आहे.
खर्च.
हा, खर्च जर विचार केला तर सरासरी किती खर्च झाला असेल खत औषधीचा तुमचं पूर्ण शंभर आतापर्यंत?
तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये झाले, ऐंशी नव्वद हजारपर्यंत गेलं आहे खर्च.
हम्म, बरोबर. म्हणजे सरांचं म्हणणं आहे की सत्तर ऐंशी पर्यंत एक अंदाजे खर्च आहे, कारण शेतकरी अं, खर्चाचा जास्त काही विचार करत नाही, कारण की माल चांगला आला पाहिजे याचा जास्त विचार करतात, म्हणून त्यांचा खर्च सुद्धा लिमिटमध्ये आहे. डाळिंब शेतकऱ्याचा खर्च दीड लाखापर्यंत सुद्धा जातो एकरी, परंतु लिमिटमध्ये खर्च आहे. मग तुम्हाला जर विचारलं की ह्या कंपनीचे प्रोडक्ट वापरले पाहिजे, तुम्ही बाकी शेतकऱ्याला काय सांगू शकाल?
सांगू शकतो, चांगले प्रोडक्ट आहे, सांगू शकतो, काय अडचण नाही.
बिलकुल चालेल. तुम्ही गृहजन कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.